महाराष्ट्राच्या राजकारणात एक गोष्ट पक्की आहे, इथं सत्तेचं गणित कधीच थेट नसतं. लोक म्हणतात बहुमत मिळालं की सत्ता आपोआप मिळते, पण भाऊ इथं मात्र सत्ता राजकारणाच्या सुतात गुंडाळलेली असते. सध्या महायुती सरकार सत्तेवर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा या सगळ्यांचं कॉम्बिनेशन सध्या मुंबई ते दिल्ली राजकारणात चर्चेचा विषय आहे. पण सगळ्यात भारी गोष्ट ही आहे की भाजपाला एकट्याला फक्त आठ आमदार कमी होते बहुमतासाठी, म्हणजे आठच, तरी त्यांना दोन पक्षांच्या झोईत सत्ता घालावी लागली. याचं कारण काय? महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येऊन आठ महिने उलटलेत. जनतेनं नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भरभरून बहु-, बहुमत दिलं, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील या सरकारकडून जनतेच्या अपेक्षा गगनाला भिडल्या होत्या. विशेष म्हणजे सत्तेत असलेल्या भाजपला एकट्याच्या बळावर बहुमत मिळवण्यासाठी फक्त आठ आमदारांची कमी होती, तरीही महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढवल्यामुळे भाजपनं ठरल्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेत मानाचं स्थान दिलं. पण त्यानंतरही दोन्ही मित्रपक्ष भाजपला अडचणीत आणत आहेत. मग फडणवीस यांची नेमकी मजबुरी तरी काय आहे, हा सवाल सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चेला जातो. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला. याचे आकडे पाहिले तर चित्र स्पष्ट होतं. भाजप एकशे बत्तीस जागांवर जिंकली. एकनाथ शिंदे यांची shivsena सत्तावन्न जागांवर विजयी झाली आहे. ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस एक्केचाळीस जागा घेऊन त्या ठिकाणी विजयी झाली आहे. तर अपक्ष आमदारांचा भाजपाला पाठिंबा किती, तर चार अपक्ष आमदार भाजपसोबत आहेत, म्हणजे मिळून दोनशे छत्तीस जागा, सत्तेचा हक्काचा पंचा. दुसरीकडे महाविकास आघाडी म्हणजे अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shivsena, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी मिळून फक्त शेहेचाळीस जागा, म्हणजे विरोधकांची पार सुपडा साप. पण तरीही प्रश्न पडतो, जेव्हा आपल्याकडे बहुमत जवळपास तयार आहे तेव्हा shivsena राष्ट्रवादीच्या भानगडीत भाजप का पडलं? राज्यात सत्तेत आलेल्या महायुतीकडे सध्या निर्विवाद बहुमत आहे, त्यामुळे राज्याचा विकास हा वेगानं होईल अशी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. पण सरकार स्थापन झाल्यापासून मित्रपक्षांनी भाजपाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतं. सुरुवातीला खातेवाटपावरून, मग मंत्रिपदावरून, त्यानंतर पालकमंत्रीपद, बंगले, महामंडळ आणि आता थेट निधी वाटपावरूनही एकमेकांवर कुरघोडी सुरू आहे. नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनातही shivsena आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भाजपाला अडचणीत आणलं, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात राज्य सरकार हे बॅकफुटवर गेल्याचं चित्र होतं. गेल्या महिनाभरातील घडामोडींमुळे राज्य सरकार समोरील अडचणी वाढत चालल्या. भाजपाला बहुमतासाठी फक्त आठ आमदारांची गरज असतानाही त्यांनी शिंदे गटाची shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेत का सामावून घेतलं, यामागं काही राजकीय आणि व्यावहारिक कारणं आहेत. ही कारणं सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जरी भाजपकडे बहुमताच्या जवळचं संख्याबळ असलं तरी एकनाथ शिंदे यांच्या shivsena आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमुळे भाजपचं सरकार मजबूत संख्याबळासह सत्तेत आहे. यामुळे सरकारला एक प्रकारचं स्थैर्य मिळतं, जे छोट्या फुटी किंवा नाराजीमुळे धोक्यात येऊ नये म्हणून आवश्यक आहे. दोन हजार एकोणीसमध्ये मुख्यमंत्रीपद गमावल्यापासून देवेंद्र फडणवीस यांच्यावर पक्षांतर्गत एक प्रकारचा दबाव आहे. शिंदे आणि ajit pawar यांच्या मदतीने सत्तेवर राहता येतं, त्यामुळे फडणवीसांना वाटाघाटी करून सत्ता टिकवावी लागते. या दोन्ही पक्षांच्या मदतीमुळेच भाजप सत्तेत आली हे वास्तव नाकारता येत नाही. हे दोन पक्ष फुटले नसते तर मागील पाच वर्ष भाजपला सत्तेपासून दूर राहावं लागलं असतं. त्यांनी केलेल्या मदतीचे उपकार भाजपला आणखी काही दिवस तरी पाहावे लागणार, ही एक महत्त्वाची बाब आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचे आदेश आणि महाराष्ट्रातील बहुपक्षीय समीकरण लक्षात घेता फडणवीसांना या घटकांबरोबरच येत्या काळात काम करावं लागणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण हे नेहमीच बहुपक्षीय राहिले, त्यामुळे केवळ एका पक्षाच्या बळावर सरकार चालवणं अनेकदा कठीण होऊन बसतं. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं भाजपला हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रात एक हाती वर्चस्व निर्माण करायचं आहे. यासाठी या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि त्यांची ताकद भविष्यात भाजपसाठी उपयुक्त ठरू शकते. त्यामुळे हे दोन पक्ष भविष्यातील निवडणुकांसाठी एक टूल म्हणून वापरले जात असल्याचंही बोललं जातं. भाजपला या दोन पक्षांच्या मदतीनं भाजपचाच विस्तार करायचा. थोडक्यात भाजपला सत्तेसाठी फक्त आठ आमदारांची गरज असली तरी महायुती सरकारला स्थैर्य प्राप्त होण्यासाठी राजकीय डावपेच आणि पुढील निवडणुकीच्या तयारीसाठी येत्या काळात shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांना सत्तेत ठेवणं ही भाजपसाठी एक प्रकारची मजबुरी आहे. पण त्याचबरोबर हा एक रणनीतीचा भागही आहे, ज्यातून भाजप महाराष्ट्रात आपली पकड आणखी मजबूत करू इच्छितो. त्यामुळे सध्या तरी हे ओझं भाजपला सक्तीनं वागवावं लागत आहे. आज जरी भाजपला shivsena, राष्ट्रवादी काँग्रेसला सांभाळावं लागतंय तरी हे राजकारणाचं मांडव आहे, ज्याचं मूळ दोन हजार एकोणतीसच्या मिशनमध्ये खोल गेलेली आहेत. सत्तेसाठी कधी कधी विरोधकांना जवळ घ्यावं लागतं, कारण खरं राजकारण हे मैदानासोबतच कॅल्क्युलेटरमध्येही चालत असतं. असो अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.